अजितदादांच्या अवचित जाण्याने राज्यासह देशाचं मोठं नुकसान. प्राध्यापक दत्तात्रय अडसुरे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान दुर्घटनेत निधन झाल्याने त्यांना उमरे, तालुका राहुरी येथील परिसरातील सर्व पक्षीय यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी प्राध्यापक दत्तात्रय अडसुरे बोलत होते. यावेळी डॉक्टर तनपुरे कारखान्याचे माजी चेअरमॅन नामदेवराव ढोकणे, विद्यमान संचालक भास्करराव ढोकणे, माजी संचालक सुनील अडसुरे, साहेबराव दुशिंग, भाऊराव ढोकणे, इंजिनियर गोरक्षनाथ दुशिंग, सरपंच सुरेश साबळे, उपसरपंच संजय अडसुरे, विश्वनाथ दुशिंग, बापूसाहेब दुशिंग, दीपक ढोकणे, एल टी ढोकणे, सोपानकाका दुशिंग, बबनराव ढोकणे, शरद ढोकणे, गणपत ढोकणे, अण्णाभाऊ ढोकणे, राजेंद्र उंडे, अनिल ढोकणे, रामकिसन ढोकणे, कडूमामा, कुंडलिक ढोकणे, दत्तात्रय ढोकणे, श्रीकृष्ण काळे आणि सर्व पत्रकार यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.